नमस्कार, मी Manali. माझ्या यूट्यूब चॅनलला सर्वांचे मनपूर्वक स्वागत. सामाजिक, राजकीय, आर्थिक, क्रीडा, शैक्षणिक, धार्मिक, व्यावसायिक, सांस्कृतिक, सब कुछ है यहाँ. मी यासाठी हे सर्व नावं घेतली की गेल्या वर्षभरापासून या सर्व विषयावरती मी माझे शॉर्ट व्हिडिओ या माझ्या यूट्यूब चॅनलवरून वरून मांडत आहे. माझी मतं या ठिकाणी मी मांडत आहे आणि मी मांडलेली मतं लाखो लोकांना पसंतीत पडलेलं आहे. लाखो लोकांनी मला माझी मतं ऐकलीत, मला लाईक केलं, माझ्या बोलण्यावरती त्यांनी चांगल्या कमेंट्स दिल्या. मा माझं एक हे म्हणजे माझं एक मत आहे की बाकीचे बोलतात, बाकीचे मांडतात, तेच आपण बोलावे, बिलकुल नाही. कोणत्याही गोष्टीची, कोणत्याही विषयाची वस्तुस्थिती काय आहे ती वस्तुस्थिती मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा मांडण्याचा मी प्रयत्न करते आणि मी जी वस्तुस्थिती मांडते ती अनेकांना पसंतीला पडलेली आहे. अनेक विषय हाताळले मी, सर्वच विषय हाताळले, म्हणजे एकच विषय नाही, सर्व सर्व जे मी सांगितलं सुरुवातीला ते सर्व विषय हाताळले. पण त्या त्याच्यामध्ये मी को सर्वजण बोलतात म्हणून आपणही बोलायचं, हो मध्ये हो मिळवायचं माझं असं नाही. वस्तुस्थिती काय आहे ती मी सतत मांडण्याचा प्रयत्न करते. आता काल परवाला मी एक व्हिडिओ टाकला, त्या व्हिडिओमध्ये आदरणीय या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांच्या पत्नी यांच्या ड्रेसअपबद्दल जे ट्रोलिंग होतं ते ट्रोलिंग थांबता थांबत नाही. तर मी त्याच्यामध्ये एक वस्तुस्थिती मांडली की राजा महाराजाओं के ज़माने में दासियाँ भी सुंदर हुआ करती थी, लेकिन महारानी वही बनती थी जो मर्यादा में रहती. ही वस्तुस्थिती आहे. त्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याच्या पत्नी आहे आणि त्यांना मर्यादा ही पाळावंच लागेल. मी त्यांच्या वेशभूषेबद्दल, त्यांच्या वागणुकीबद्दल थोडीशीही चर्चा केली नाही, तो माझा अधिकार नाही आहे. परंतु लोकशाही असलेल्या देशामध्ये काही स्वतःचे स्पष्ट मतही मांडलीच पाहिजे, म्हणून मी माझे स्पष्ट मतं मांडत राहते, मग तो कोणताही विषय असो. दुसरा माझ्या एक वैष्णवी हगवणे हे हुंडाबळी प्रकरण झालं होतं, त्याच्यामध्ये सर्व लोक मांडत होते, खूप सारे व्हिडिओ व्हायरल होते, तिचे लग्नाचे व्हिडिओ, तिचे म्हणजे सर्वच व्हिडिओ. त्या सर्व व्हिडिओमध्ये एक गोष्ट दिसत होती की ती हसत आहे, खेळत आहे, त्याच्यामध्ये सासू आहे, सासरे आहे, आई आहे, वडील आहे, सर्व सर्व आहे.
मग तुमचं म्हणजे तुमची वस्तुस्थिती काय? तुम्ही तर सर्व आनंदी दिसत आहे. मग मी त्या ठिकाणी म्हणलं की ज्या क्षणी वैष्णवी जिवंत होती तेव्हा का तुम्ही स्टँड नाही घेतला? का आपल्या मुलीला तेव्हाच्या तेव्हा, जर आपल्या मुलीवर अन्याय अत्याचार होते हे तुम्हाला माहीत होतं, तुम्ही सांगता की मला माहीत होतं माझ्या मुलीला वर अन्याय अत्याचार होत आहे, ते हुंडा मागत आहे, ते पैसे मागत आहे ते, मग तुम्ही का तुमची मुलगी तिथे ठेवली? म्हणजेच वही पुराना रोग क्या कहेंगे लोग. अजूनही आपल्या समाजामध्ये जिस घर में डोली जाती है उसी घर से अर्थी निकलनी चाहिए. म्हणजे तुम्ही स्वतःला बदलावायला तयार नाही. मग तुम्ही ओरड केव्हा करता? जेव्हा तुमच्या हातात परिस्थिती निघून गेल्यानंतर. ही वस्तुस्थिती मी माझ्या छोट्याशा व्हिडिओमधून मांडली. एक व्हिडिओ मी टाकला होता, मासिक पाळीचे पुरुष बळी. हा विषय तर अतिशय म्हणजे खरोखर हे समाजामध्ये मांडण्यासारखा होता की महिलांची जी मासिक पाळी येते त्यांचे जे पॅड असतात ते पॅड महिला धरतात आणि कुठेही टाकतात आणि या त्यांच्या या कुठेही जे पॅड टाकतात त्याच्यामुळे जे ड्रेनेज असतं ते ड्रेनेज नाल्या ज्या त्याच्यामध्ये ते पॅड जाऊन नाल्या चोक होतात आणि ह्या घाणेरड्या नाल्या त्या सफाई कामगारांना त्याच्यामध्ये चढून ते साफ करावं लागतात, त्याच्यामध्ये अनेकाचे मृत्यू होते. ही वस्तुस्थिती आहे. अशा प्रकारची प्रत्येक विषयाची वस्तुस्थिती मी आजपर्यंत माझ्या व्हिडिओमधून मांडलेली आहे. तसंच महिलांवर बलात्कार होतात. महिलांवर बलात्कार झाल्यानंतर आपण खूप ओरड करतो, खूप ओरड करतो. आपण मेणबत्त्या घेऊन आणि खूप ते कोणत्याही घटना घडल्यानंतर ते मारे तिथे आपलं ओरडणं असते, मोर्चे काढणं असते, आपण शासनकर्त्यांवर आरोप लावतो, आपण ते तिथे घडलेल्या घटना सर्व आपण, पण आपण कोणतीही घटना घडणं घडण्याच्या आधी नेमकं काय घडलं, का घडलं, कसं घडलं ह्याचा आपण कधीच विचार करत नाही. ही सुद्धा बाजू मी माझ्या व्हिडिओच्या छोट्या छोट्या व्हिडिओच्या लॉंग व्हिडिओच्या माध्यमातून मी मांडत असते. मी पहिल्यांदाच सांगितलं, मी कोणताही विषय सर्वजण बोलतात आणि होरे होरे करतात म्हणून मी होरे होरे मुळीच करत नाही. मग तो कोणताही असो, धार्मिक असो, शैक्षणिक असो, सामाजिक असो, राजकीय असो. मी माझ्या एका व्हिडिओमध्ये संक्रांतीच्या सणाबद्दल विषय मांडले, त्याच्यामध्ये संक्रांतीच्या सणाचे महत्त्व सांगतात ना, त्याच्यामध्ये मी वैज्ञानिक दृष्टिकोनसुद्धा त्याच्यामधून मांडला. सणवार कशासाठी असतात, सणांचा आणि आपल्या संस्कृतीचा काय संबंध आहे, केवळ अंधश्रद्धा पसरवणे किंवा अंधश्रद्धेमध्ये जगणे किंवा कोणत्याही सणवाराला अंधश्रद्धेसोबत जोडणे. खरं तर आपल्या देशामध्ये जितके सणवार आहेत ते कृषी संस्कृतीचे निगडीत आहे. प्रत्येक सणामध्ये कृषी संस्कृतीसोबत जे आपले शेती व्यवसाय आहे त्या शेती व्यवसायाशी आपलं निगडीत आहे. मी तुमच्या माहितीसाठी सांगते, मी स्वतः मी माझा स्वतःचा हॉटेल व्यवसाय आहे, मी माझी शेती पाहते, मी गृहिणी आहे, हे सर्व सांभाळून मी हे माझे मतं मांडत असते, माझे व्हिडिओ मी प्रसारित करत असते. शेती व्यवसाय करत असताना जे आ माझे अनुभव आले, माझ्या तुम्ही यूट्यूब चॅनलला जाऊन बघा, मी शेती ची पेरणी कशी करायची, फवारणी कशी करायची, नांगरणी कशी करायची हे सुद्धा मी माझ्या व्हिडिओमधून टाकलेलं आहे. मी स्वतः त्या शेतीवर जाते, शेतीविषयक प्रश्नाची सोडवणूक करते त्या लोकांसोबत मी, कारण शेती करणे म्हणजे केवळ बी पेरणे आणि पीक उगवणे एवढं नाही, तर त्या वातावरणाशी तुम्हाला समरस व्हावं लागते, त्या वातावरणाशी तुम्हाला त्या लोकांचे सुखदुःख समजून घ्यावं लागते, तेव्हाच तुम्हाला शेती समजते. शेती ही दुरून समजत नाही. म्हणून प्रत्येक विषय मांडत असताना, कोणताही असो तो तो विषय मांडत असताना मी वस्तुस्थिती काय आहे, नेमकी वस्तुस्थिती काय आहे हे मी मांडण्याचा प्रयत्न करत असते. आणि मी ही जे वस्तुस्थिती मांडली आहे हे अनेकांना पसंत पडलेली आहे. काल परवाच्या व्हिडिओला सुद्धा मी राजकीय विश्लेषणसुद्धा करते आणि राजकीय विश्लेषण करताना मी खूप आक्रमक होते, कारण एकूणच आज जी राजकीय परिस्थिती बदलली आहे ती फार विदारक आहे आणि कोणाचा पायपोस कोणाच्या पायात नाही, कोण काय बोलतो कोण काय, तुम्ही प का परवा पाहिलं असेल तो राडा झाला, शोभतं का विधिमंडळामध्ये अशा प्रकारचा राडा होणे? किंवा विधिमंड विधिमंडळाला आपण काय दर्जा देतो, आपण काय काय अवस्था, म्हणजे काय होतं या महाराष्ट्राच्या विधिमंडळाचं एक स्टँडर्ड काय होतं, कसे लोक होते तिथे? यशवंतराव चव्हाणांच्या नावाने विधिमंडळ आहे, काय यशवंतराव चव्हाणांच्या विचारांचा काय दर्जा होता? म्हणून मी प्रत्येक ह्याच्यामध्ये वस्तुस्थिती मांडते. वस्तुस्थिती मांडणे अत्यंत गरजेचं आहे, कारण आजकाल काय झालं आहे की काहीतरी मिळवण्यासाठी प्रत्येकजण लागून चालून करतो आणि मतं मांडणं सोडून देतं. का नाही मांडायचं आपण आता? अरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असले म्हणून काय झालं, तुम्हाला तुमची मतं मांडण्याचा अधिकार आहे. महाराष्ट्राचे इतर पदाधिकारी असले म्हणून काय झालं, तुम्हाला तुमची मतं मांडण्याचा अधिकार आहे. तुम्हाला तो लोकशाहीनी लोकशाही या देशामध्ये लोकशाही आणि तो अधिकार दिला आहे. मागे मी एक व्हिडिओ टाकला होता की इस देश की महिलाएं अगर बाबा बुआ के पास जाना बंद कर देंगी तो बाबा बुआ हॉटेल में बर्तन मांजते नगर नजर आएंगे. याच्यात काय चूक बोलली मी? खरंय, चाललंय आपल्या महिला बाबा बुवानी तो बाबा तो बुवा एक लोटा जल सारी समस्या का हल, असं कुठं होत असतं का? ठीक आहे ना, आपल्या घरामध्ये एक मंदिर असतं, देव असतं, ते पूजा, तो आपला संस्काराचा भाग आहे, संस्कृती आहे, सर्वच जण करतात. पाया पडा, हात जोडा, काय पण तुम्ही कोणी काही सांगतं या, अरे काय नवसे पुत्र होटी पोटी का करणे लागे पती, संत तुकारामांनी सांगलंय की नवस करून मुलं होत असतात का? नवस करून काही प्रश्न सुटत असतात का? नाही सुटत. अशा बऱ्याच गोष्टी असतात की आपण मी माझ्या या यूट्यूब चॅनलला मांडत असते. बऱ्याच जणांनी माझे विचार पसंत केले. मला माझ्या बोलण्याची म्हणजे छान बोलता ताई, तुमचा आवाज छान आहे, तुम्ही विचार चांगले मांडता, तुम्ही वस्तुस्थिती मांडता. बरेच जण तुम्ही लोक माझे विचार ऐकता आणि खूप सारे जण मला माझे व्हिडिओ शेअर करतात. दोनशे दोनशे शेअरिंग असतं, एका एका व्हिडिओला दोनशे दोनशे सबस्क्रायबर असतात. का पण एक गोष्ट निश्चितपणे सांगते की तुमच्याशिवाय मी माझे विचार मांडू शकणार नाही. मी अतिशयोक्ती कधीही करत नाही, विचाराची किंवा मत मांडण्याची अतिशयोक्ती मी कधीही करत नाही. माझे पण माझे मतही स्पष्ट असतात. माझे स्पष्ट मतं मी मांडत राहील. तुम्हाला जे माझे सर्वजण प्रेक्षक आहे, माझे श्रोते आहे, त्यांना निश्चित पसंत पडते. ह्याच्यानंतरही माझे मी मतं मांडत राहील. तुम्ही सर्वजण ऐकत राहा. धन्यवाद.